नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. झाडाला निघाला होता भोपळा आणि तो भोपळा तर काय खपतच नव्हता, तर म्हटलं चला काहीतरी युनिक म्हणजे भोपळ्याचा शिराच बनवूया. आता भरपूर जणांना हा भोपळ्याचा शिरा कसा करायचा हे माहिती नसतं आणि मुलांना देखील भोपळा खाण्याचा कंटाळा येऊन जातो. तर असा गोड पदार्थ बनवला तर नक्की तुमची मुलं हा शिरा उरून पण देणार नाही. तर कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता पटकन रेसिपीसाठी सुरुवात करूया. कढाई गॅसवर तापवण्यासाठी ठेवून दिली आहे आणि 2 चमचे इतकं साजूक तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आपल्याला साजूक तूप थोडं जास्तच टाकून घ्यायचं आहे. साजूक तूप तापलं की आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. मी इथे फक्त बदाम टाकून घेते. हे बदाम आता आपल्याला लालसरपणावर चांगले भाजून घ्यायचे आहे. बदाम चांगले लालसर झाले की आपल्याला यात भोपळा टाकून द्यायचा आहे. भोपळा म्हणजे आपल्याला डायरेक्टली काप करायचे नाही. असा मी भोपळा बारीक किसून घेतलेला आहे. किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचा आहे. यात पाणी वगैरे वापरायचं नाहीये. जर जास्त एक्स्ट्राचं पाणी असेल तर तुम्ही काढू पण शकता. सगळा भोपळा यात टाकून व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. साधारण इथे मोठी एक वाटी इतका भोपळ्याचा किस मी करून घेतलेला आहे. कमी गॅस करून आपल्याला हा भोपळा चांगला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत राहायची आहे, कारण आपल्या भोपळ्यामधलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते जळण्यास मदत होईल. आता ह्या भोपळ्याच्या किसमध्ये वेलची, साखर याची पावडर करून ठेवलेली आहे, ही टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता भोपळ्यातलं पाणी सगळंपणे जिरून गेलेलं आहे, म्हणजे जळून गेलेलं आहे. आता भोपळा असा एकदम कोरडा झाला की आपल्याला यात टाकायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. दूध हे आपलं गरम आहे. दुधाची जर साय असेल तर अतिउत्तम आहे किंवा तुम्ही इथे मिल्क पावडर पण वापरू शकता. आता हे मिश्रण असं दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे साधारण मी एक छोटासा ग्लास इतकं दूध टाकून घेतलेलं आहे.
तर आता कमी गॅसवर हा भोपळा आपण ह्या दुधामध्ये एकदम कोरडा सुटसुटीत असा शिजून घेऊया. वरतून मी झाकण ठेवून देत आहे. एक 5 मिनिट भर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता इथे निम्म दूध असं आटून गेलेलं आहे. गॅसची फ्लेम थोडी फुल करून आपण आता साखर टाकून देऊया. साखर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता साखर टाकून आपण हे एकजीव करूया. साखर टाकल्यानंतर तुम्ही बघू शकतात अजून हे पातळ मिश्रण झालेलं आहे. आता जेव्हा आपण साखर टाकतो तेव्हा ह्या भोपळा खाली डाग घ्यायला सुरुवात होते. तर गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करून आपल्याला हे साखरेचं पाणी पूर्ण शिऱ्यामध्ये आटून घ्यायचं आहे. तर इथे झालेला आहे आपला परफेक्ट असा भोपळ्याचा शिरा. गॅस बंद करून टाकूया. तर आता आपण हा भोपळ्याचा शिरा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुमच्या मुलांना जर भोपळा आवडत नसेल तर असा शिरा तुम्ही नक्की करून द्या. खूप टेस्टी आणि खूप चवदार असा आपला भोपळ्याचा शिरा होतो. मग कशी वाटली भोपळ्याच्या शिऱ्याची रेसिपी नक्की सांगा आणि तुम्ही देखील तुमच्या मुलांना असा दुधी भोपळ्याचा शिरा नक्की बनवून द्या. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात पीत राहा, आनंदित राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा.